कन्हाळगाव ग्रामपंचायतीमध्ये आज ऐतिहासिक क्षण घडलाय. उपसरपंच पदासाठी बोलवण्यात आलेल्या विशेष सभेत संपूर्ण ग्रामपंचायत एक दिलाने उभी राहिली आणि अतुलजी खोब्रागडे यांच्या नावावर एकमुखाने शिक्का मोर्तब केलं. होय, वाद नाही, विरोध नाही, गटबाजी नाही, फक्त आणि फक्त एकतेचं दर्शन. ग्रामपंचायतचे विस्तार अधिकारी, सरपंच आणि सर्व सदस्य उपस्थित असताना सभागृहात घुमला फक्त एकच आवाज, उपसरपंच म्हणून आपला नेता अतुल खोब्रागडे. फुलांच्या गजरात, जयघोषात उपसरपंच पदाचा मान मिळाला आणि गावाने दाखवून दिलंय की जेव्हा विकासाचा प्रश्न येतो तेव्हा कन्हाळगाव एक दिलाने उभा राहतो. अतुलजी खोब्रागडे यांनी आपल्या भाषणात स्पष्ट शब्दात सांगितलंय, माझ्यावर दाखवलेल्या विश्वासाचं सोनं करेन, 2.5 वर्ष अखंड परिश्रम करेन आणि ग्रामविकास थांबवण्याचं धाडस कुणाच्याही बापानं करू नये. त्यांचा हा आक्रमक स्वर ऐकता सभागृह दणाणून गेलं. ग्रामस्थांच्या डोळ्यात आशेचा किरण दिसला. सरपंच साहेबांनीही ग्रामस्थांचे आभार मानले आणि ग्रामपंचायतीतील ऐक्य टिकवून ठेवणं, गावाचा विकास वेगानं करण्याचं आश्वासन दिलं. आजची ही निवड फक्त एका उपसरपंचाची नाही, तर ही आहे गावाच्या आत्मविश्वासाची निवड, ही आहे जनतेच्या विजयाची निवड आणि ही आहे विरोधकांना थेट उत्तर देणारी निवड. कन्हाळगाव ग्रामपंचायत नेहमीच ऐक्यासाठी ओळखली जाते आणि आता या एकमताने झालेल्या निवडीमुळे गावात नवा अध्याय सुरू होणार आहे, विकासाचा, प्रगतीचा आणि एकतेचा. आज संपूर्ण गाव ठाम आहे. खोब्रागडे यांच्या नेतृत्वाखाली प्रलंबित कामांना नवा वेग मिळणारच. गावाच्या प्रत्येक गल्लीबोळात विकासाची गंगा वाहणारच आणि विरोधकांसाठी ही निवड ठरणार आहे धोक्याची मोठी घंटा. कारण आता कन्हाळ गावाचा आवाज एकच आहे, विकास हाच आमचा धर्म आणि खोब्रागडे हेच आमचे नेता. Garja Maharashtra 24 News करिता आकाश नंदागवळी, लाखणी, भंडारा.
तुमचा?
माझं नाव अतुल मधुकर खोब्रागडे.
राहणार?
राहणार कन्हाळगाव, पोस्ट मुरमाडी, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा. आज दिनांक 17/9/2025ला उपसरपंचपदी निवड झाल्या.
माझे पूर्ण नाव समीर रामेश्वर मस्के, सरपंच, ग्रामपंचायत कन्हाळगाव. आणि आज आपल्या ग्रामपंचायतला उपसरपंच पदाची निवडणूक पार पडली. काही कारणास्तव उपसरपंच पद रिक्त झाले होते, परंतु तहसीलदार साहेबाच्या आदेशानुसार आज निवडणूक प्रक्रिया पार पडली आणि बहुमताने अतुल मधुकरजी खोब्रागडे यांची उपसरपंचपदी निवड करण्यात आली.